लवकरच देशभरातून नक्षलवादाचं समूळ उच्चाटन, प्रत्येक गावामध्ये शांतता, सुरक्षा, शिक्षण आणि विकास विना अडथळा पोहोचणार, पंतप्रधानांनी बिहारमध्ये व्यक्त केला विश्वास. सशस्त्र दलांच्या शौर्यामुळे आणि धाडसामुळेच पाकिस्तानला भारताकडे युद्धविरामाची याचना करावी लागली, पंतप्रधानांचे उत्तर प्रदेश दौऱ्यामध्ये गौरवोद्गार. पाकिस्ताननं भारताकडे वाकड्या नजरेनं पाहण्याचा प्रयत्न केला तर भारतीय नौदल प्रत्युत्तर देण्यासाठी समर्थ, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचा विक्रांत युद्धनौकेवरून इशारा. पाकिस्तान भारतासोबत चर्चेसाठी गंभीर असेल तर त्यांनी दहशतवादाची मुळं उखडून हाफिज सईद आणि मसूद अझहर या दहशतवाद्यांना भारताच्या स्वाधीन करावं, संरक्षण मंत्री. भारतीय सरहद्दीजवळच्या पाकिस्तानच्या हल्ल्यातल्या पीडित नागरिकांच्या पाठीशी संपूर्ण देश, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दिली ग्वाही. राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीमधून पहिल्यांदाच सतरा महिला अधिकाऱ्यांनी मिळवली पदवी, संरक्षण क्षेत्रातल्या महिलांच्या वाढत्या सहभागाचं महत्त्व अधोरेखित. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते सर्वोत्कृष्ट परिचारिकांचा राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्कार देऊन गौरव, जळगावच्या सुजाता बागुलही झाल्या सन्मानित. देशाच्या अर्थव्यवस्थेची वेगवान घोडदौड सुरूच, दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये वास्तविक जी डी पीमध्ये साडेसहा टक्के वाढीचा अंदाज. नीट पी जी दोन हजार पंचवीस परीक्षेसंदर्भात सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वाचा निर्णय, आता ही परीक्षा एकाच शिफ्टमध्ये होणार. कुशल प्रशासक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांसारखा राज्यकारभार करून राज्यातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत विकासाची फळं पोहोचवणार, मुख्यमंत्र्यांनी दिली ग्वाही. आणि I P L cricket स्पर्धेमध्ये आज मुंबई इंडियन्स आणि गुजरात टायटन्स यांच्यामध्ये बाद फेरीची होणार लढत.